आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
कल्याण डोंबिवली महानगरपालिका क्षेत्रातील सर्व शेळ्या, मेंढ्या, कोंबड्यांची तसेच मोठ्या जनावरांची कत्तल, मांसाची विक्री करणाऱ्या खाटीक, कसाई व अधिकृत परवानाधारकांना कळवण्यात येत आहे की दिनांक पंधरा आठ दोन हजार पंचवीस रोजी पंधरा ऑगस्ट निमित्त कल्याण डोंबिवली महानगरपालिका क्षेत्रातील सर्व लहान मोठ्या जनावरांचे कत्तलखाने उपरोक्त संदर्भीय प्रशासकीय ठरावानुसार बंद ठेवण्यात येणार आहे. तरी गुरुवार चौदा आठ दोन हजार पंचवीसच्या रात्री बारा वाजल्यापासून ते पंधरा आठ पंचवीसच्या रात्री बारा वाजेपर्यंतच्या काळात कोणत्याही प्रकारच्या प्राण्यांची कत्तल करू नये असे नमूद केलेल्या कालावधीमध्ये जनावरांची कत्तल अथवा मांस विक्री केल्यास महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियम एकोणीसशे एकोणपन्नासचे कलम तीनशे चौतीस, तीनशे छत्तीस व तीनशे चौऱ्याहत्तर अ अन्वये कारवाई करण्यात येईल याची नोंद घ्यावी.
सर्व कल्याण डोंबिवली महानगरपालिका क्षेत्रातील महानगरपालिकेतील नागरिकांना आपण असं आवाहन केलेलं आहे की पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त जे लहान आणि मोठ्या जनावरांचे कत्तलखाने आहे ते पूर्णपणे बंद ठेवण्यात येणार आहे. त्याबाबत आपण महापालिकेतर्फे तर्फे जाहीर आवाहन केलेलं आहे.
लहान म्हणजे कोंबड्यापासून ते सर्व.
चिकन शॉप, मटन शॉप आणि मोठ्या जनावरांचे जे कत्तलखाने आहे ते.
आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.